वळा या मैदानातला पहिला गट वळा सुटला.
सोडा ग्रुपला.
पहिला गट सुटला आणि पहिल्या गटामध्ये दोनच गाड्या पळतायत, दोघात लढत चालू आहे. गाडी क्रमांक एक मध्ये सुंदर अशी गाडी पळते. वेगाचा शेवट म्हणून ज्याची ख्याती असा सजाने त्याच्यासोबत अखीव रेखीव मजबूत बांध्याचा बैल पिस्टन. हा निकाली पंच तास किती होतात त्याच तास. गाडी क्रमांक एक चा निकाल. गाडी क्रमांक एक चा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी श्रीनाथ मस्कोबा प्रसन्न सोहम जगदीश बापू शिंदे उळी देवाची या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या सनी ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली, उजवीला पळाला. आता चालू मधली सर्वात मोठी गर्दी, वेगाचा शेवट म्हणजे याची ओळख आहे.